नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्रो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कृषी महाविद्यालय पुणे येथील देशी गाय संशोधन व प्रशिक्षण केंद्राच्या बळकटीकरणास मान्यता देण्यात आलेली आहे. या शासन निर्णयाबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तब्बल 70 कोटी रुपये या संशोधन केंद्राच्या बळकटीकरणासाठी वितरित करण्यात आलेले आहेत. या संशोधन केंद्राची काय पुढील रूपरेषा असेल, त्यांची उद्दिष्टे काय असतील, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्रो, या ठिकाणी आपण पाहू शकतो 9 ऑगस्ट 2024 रोजी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत कृषी महाविद्यालय पुणे येथील देशी गाय संशोधन व प्रशिक्षण केंद्राच्या बळकटीकरणास मान्यता देण्यात आल्याचा हा शासन निर्णय असून या ठिकाणी मित्र हो, देशी गाय संशोधन व प्रशिक्षण केंद्राची उद्दिष्टे व कार्यपद्धती कशी असेल याबद्दल आपण जाणून घेऊयात. देशी गाईचे त्यामध्ये Sahiwal, Gir, Rathi, Tharparkar, Lal Sindhi बाह्यस्थानी तंत्र एक्सिट्यू वापरून संवर्धन करणे व त्यामध्ये अनुवांशिक सुधारणा करणे, देशी गाय प्रशिक्षण व प्रात्यक्षिक केंद्र स्थापन करणे, स्थानिक गायींचे अनुवंश सुधारण्यासाठी उच्च वंशावळीचे जातिवंत वळूंचे वीर्य मात्रा पुरवठा करणे, प्रक्षेत्रावर लिंग वर्गीकृत लावलेले वीर्य भ्रूण प्रत्यारोपणसारखे प्रगत तंत्रज्ञान वापरणे, देशी गायींच्या जातीचे प्रजनन, उत्पादन व पुनरुत्पादन इत्यादी कामगिरीचा सखोल अभ्यास करणे, गायींच्या आवश्यकतेनुसार शास्त्रोक्त पशुखाद्य निर्मिती व त्यामधील पोषक तत्वांचा अभ्यास करणे, गायीपासून निर्मित जैवघटक वापरून ऊर्जा उत्पादनासाठी बायोगॅस आणि सौर प्रकल्प स्थापन करणे, माती, वनस्पती, मनुष्य आणि जनावरांच्या आरोग्यामध्ये सुधारणा घडवून आणण्यासाठी गायींचे शेण आणि गोमूत्र यांच्या वापराबाबत अभ्यास करणे, जनजागृत मोहिमेद्वारे शास्त्रोक्त प्रजनन, आहार आणि आरोग्य व्यवस्थापन, संवर्धन, प्रसार संबंधी विस्तार कार्यक्रमाचे आयोजन करणे, प्रशिक्षणाद्वारे गोपालक, शेतकरी व पशुसंवर्धन विभागातील अधिकारी यांच्यामध्ये शास्त्रशुद्ध गोठा, प्रजनन, आहार व आरोग्य व्यवस्थापन याबाबत जागृती करणे. मित्र, या ठिकाणी आपण बघू शकतो आवर्ती खर्च आणि अनावर्ती खर्च असे मिळून एकूण 70,75,22,000 रुपये एवढ्या खर्चास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण या खर्चाचं जे काही पृथक्करण आहे त्यात कंत्राटी मनुष्यबळ असेल, चारा, पशुखाद्य, कार्यालयीन इतर खर्च, प्रशिक्षणावरचा खर्च, जनावरांचा विमा, औषधे, तसंच जे काही वीर्यकांड्या लागणार आहेत त्यावरचा खर्च, असा हा आवर्ती खर्चाखाली येणार आहे. तर अनावर्ती खर्चाखाली जे काही बळकटीकरण असेल, मग गोठा असेल, यंत्रसामग्री असेल, अवजारे, दुग्ध प्रयोगशाळा, बॅटरीचलित व्हॅन असतील, असा हा इतर खर्च, तर असा एकूण तब्बल 70 कोटी रुपयांचं हे बजेट या आपल्या देशी गाय संशोधन व प्रशिक्षण केंद्राच्या बळकटीकरणासाठी दिलेले आहेत. मित्रो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेतकरी असलेल्या समाज माध्यमांद्वारे शेतकऱ्यांच्या ग्रुपवरती शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा कृषी महाविद्यालय पुणे येथे देशी गाय संशोधन व प्रशिक्षण केंद्र स्थापन करण्यात आलेलं असून लवकरच ते कार्यान्वित होईल याची माहिती मिळेल. मित्रो, आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.